अखिल भारतीय बैलगाडा संघटना रायगड ठाणे पालघरचे अध्यक्ष संदीप भाई माली यांनी आज खालापूर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार साहेब यांची भेट घेतली व त्यांनी त्यांना सांगितलं की हा बैल शर्तीचा आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून पकडला गेलेला बैल आम्ही आमच्या एका भावासारखं या बैलाची जपन करतो व त्याला कुठल्याही प्रमाणे कमी पडता कमी करून देत नाही. याचा यावेळी सर्व रायगडमधील सर्व संघटनेचे बैलगाडा मालक एकत्र होत आज खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी पोचले व एक बैलगाडा मालकास न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी हजेरी लावली. त्याचप्रमाणे यापुढील अशी घटना होऊ नये असा सूचित वाक्य बैलगाडा रा मा रायगड ठाणे पालघरचे अध्यक्ष संदीप भाई माली यांनी पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्याशी बोलताना म्हटलं की या संघटना ज्या आहेत, आम्हीही संघटनेचं काम केलेलं आहे, आम्हालाही माहीत आहे, आम्हीही हिंदू आहोत. हिंदू म्हणजे काय असतं ह्याचं पूर्णपणे त्यांनी अभ्यास करावं आणि नंतरच बैलगाडा शर्यतीला जात असताना एखादा गाडीला त्यांनी अडवू नये याची सूचना पोलिसांना द्यावी व त्या तऱ्हेने शहानिशा करावी व त्यानंतर आम्ही गौरक्षक आहोत, गौरक्षक असताना आम्ही या बैलांची कत्तलखान्यास का देऊ याच याचं आव्हान सर्वांना सूचित केलं व तसेच खोपोली खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवारसाहेब यांना निवेदन देण्यात आलं.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्या या ठिकाणी जो गोमांस च्या प्रकारे या ठिकाणी बैल जो आहे शर्यतीसाठी जाणारा त्या बैलाला अडवणूक केली आहे.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
आज त्या ठिकाणी रायगड ठाणा पालघरचे राय अध्यक्ष जे आहेत माळी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेब, यापुढे अशा ज्या घटना होऊ नये काय सांगाल आपण, काय आव्हान असेल आपला?
हे बघा, आमची अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे, ते सर्व पक्षाची लोक याच्यामध्ये आहेत, सर्व धर्माची लोक याच्यामध्ये आहेत. गोमाता हिला आम्ही आईपेक्षा श्रेष्ठ मानणारे, कारण गोमातेच्या पोटी जन्मलेला बैल तो आम्ही शर्तीने पळवतोय. आणि जो कोणी गो हत्येमध्ये सामील असेल आणि गो हत्या करून जर मांस विक्री करत असेल, तो हिंदू असो का मुस्लिम असो, त्याच्यावर संघटना कठोर कारवाई करणार. आमचं म्हणणं एकच आहे का आमची शर्तींची बैल आहेत, आमची संघटना रजिस्ट्रेशन आहे, आम्ही प्रत्येक शर्टा मालकाला I card दिलेला आहे. जर आमचा तुम्ही बैल पकडला तर पोलिसांनी शहानिशा करावी. तुम्ही जाणून बुजून तुमचा आपस वाद असेल त्या कारणाने तुम्ही आमचा बैल गोठण नेऊ नका. कारण कसं असतं, ज्याप्रमाणे माणूस जेलमध्ये जातो त्या तीच पद्धत बैलाची होते. कारण हा शर्तींचा बैल आहे, तसं पैलवानाला रोजचा खुराक लागतो, त्याला जो रोजचा दूध पाणी लागतं, तसं बैलांना पण त्यांना आमचा रोजचा खुराक असतो, त्यामुळे बैलाची बाद होतात. जर कोणी जाणून बुजून माहीत असून पण शर्यत बैल आहे तरी पण त्याच्यावर खोटी कारवाई केली, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार. याचा अर्थ असा नाहीये का आम्ही कोणाला विरोध करतोय. जेवढे विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, गो रक्षक असो, हे सगळे आमचे भाऊ आहेत आणि आम्ही त्यांना सहकार्य शंभर टक्के करणार. पण आमची पण एक म्हणणं असं आहे का तुम्ही आमचे जे कमिटी लोक आहेत, कमिटी असेल किंवा तालुकाच कमिटी असेल, त्या लोकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला असं वाटलं का हा बैल शर्तींचा नाही कत्तलला चाललाय, तुम्ही आम्हाला संपर्क करा, आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू. पण तुम्ही शर्तींचा बैल नाव सांगितल्यानंतर कृपा करून तो अडू नका. तुम्हाला संशय आल्यास तुम्ही पोलीस स्टेशनला कळवा, आम्हाला कळवा. बस आमची हेच एवढीच विनंती आहे.
जर या ठिकाणी आपले ब- ब- बैलाला अडवलं आणि प- सहकार्य आपल्याला कशा पद्धतीने पोलीस स्था- स्थानकातून आपलं भेटलेलं आहे?
बघा, इथले सिनियर पी आहेत आमचे, सर्व वरिष्ठ मंडळी आहेत, दिसते तुम्हालाही, त्यांनी सरळ सांगितले का याच्या पुढे शर्तींचा बैल असेल तर आम्ही अडू नाही. जरी कोणी अडवला तर त्याची शहानिशा केल्याशिवाय आम्ही त्याच्या बैलावरती किंवा त्या मालकावरती गुन्हा दाखल करणार नाही.
धन्यवाद. आत्ताच या ठिकाणी रायगड जिल्हा अ, ठाणा पा- पालघरचे अध्यक्ष जे आहेत माळी साहेब यांनी सांगितलं की अ, शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही बैलाचा बैलगाडा अडवू नये, गाडी अडवू नये, कारण ती एक शर्यतीचा बैल असो या अ, अन्य बैल असो, याची शहानिशा केल्याशिवाय कुठलीही कारवाई अ, या संघटनेमार्फत करावी. कॅमेरामॅन संतोष गोतरणे, संघर्ष रायगड, खालापूर, रायगड.
चला, चला, निघू.